नमस्कार.
नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये.
हम्म.
आणि आता संध्याकाळ झालेली आहे, सहा वाजलेले आणि
तर आज आता म्हणजे आमचं बाजरी संगीत काम चालू होतं, म्हणजे बाजरी संगीत म्हणजे लाणी करायचं चालू होतं. तर थोडा टाइमच झाला आता आम्हाला घरी यायला. आणि आम्हाला आता भाजी करायची मस्तपैकी काळी. तर आता रोज पिवळी भाजी खाऊ खाऊ कंटाळा आला, म्हणलं आता काळी भाजी काय करावं.
आणि मम्मी त्या बी म्हणे आता थोडी काळी भाजी करा म्हणे एखाद दिवस थोडी बदलून, तर मग चव बी बदलन, बाहेर लागती का काळी भाजी. तर म्हणलं आता आपण आज आहे ना मग डुबुकवड्या करू.
तर आता आम्ही मस्तपैकी काळ्या डुबकोड्या करणार आहे. तर पहा आता डुबकोड्या कशा करायच्या.
आणि
तर आता हे पहा, आता आता आमची चूल पेटायची चालू आहे. चूल पेटून काय करायचंय दही
एकदा आपण कांदे भाजून घेऊन या एकदा मस्त.
कांदे भाजून घेते ना, बरोबर.
हा, तर आता आपण एकदा चूल पेटून घेतली आणि आपल्याला आहे ना सगळ्यात आधी कांदे भाजून घ्यायचे. लहान लहान मी दोन तीन कांदे घेतलेले आणि संध्याकाळचा टाइम आहे, एवढे जास्त भाजी नाही करायची आपल्याला, थोडेसेच करायचे, त्याच्यामुळे मी लहान लहान तीन कांदे घेतलेले.
तर कोण आणली
तार नाही आणले, तारा सापडणार नाही.
सापडत नाही.
हा ना, पप्पाला लय बार तार करून दिली कांदे भाजायला, जाऊ दे आता तशी टाकून देते.
तीन टाकू राहिल्या का?
हा, तीन दे टाकून लहान लहान, तवर आर पडन आणि मग आपण हे कांदे भाजून घेऊ.
बरोबर. हा कांदे भाजून तर लोक मसाला काढू.
हा, आता आहे ना आपले कांदे बिंदे भाजूस तवर आहे ना मी ना वड्याचा मसाला काढून घेत तवर, आणि रशीचा अलग मसाला काढायचा आहे आपल्याला आणि वड्याचा अलग मसाला काढायचा आहे.
तर हे पहा आता मी रेशीचा मसाला काढून राहिले आणि रशीसाठी लागते आपल्याला धणे. तर हे थोडेसे धणे घेतलेले. तर आता आपल्याला थोडंसं खोबरं बी लागते, तर मी थोडं खोबरं कापून घेते.
खोबरं थोडं जादा घालतं आणि चव लागते.
चांगलं होतं का?
हा, आणि वल्ल खोबरं जर असलं ना तर मग त्यांना अजूनच बाहेर लागतं, पण आपलं वल्ल नारळ बी नव्हतं, नाही तर वल्ल खोबरं नाही तर लई एकदमच भारी लागते, अजून चव बदलते त्यांना.
बरोबर.
पण जाऊ दे आता बरं आहे.
तर हे पहा आता आपलं खोबरं बी कापून झालेलं आहे ना. आपण आता मिरच्या खुडून घेऊन राहिलो. तिकडं चालू आहे वहिनीचा याचा वड्याचा मसाला.
वड्याचा मसाला काढून घेतला मी आता, आणि आपल्याला आहे ना हा आता लगेच खलबत्त्यात कुटून घ्यायचा आहे आणि लगेच पीठ बीट मळून घ्यायचं आहे आपल्याला. एवढ्या मी मिरच्या घेतलेल्या आहे आणि मीठ आणि जिरे घेतलेले. कांदा घे काढून,
तर आता हे पहा आपले कांदे बी भाजले सारखेच झालेले आहे चुलीमध्ये. आणि आपल्याला थोडीशी डाळ टाकायची याच्यामध्ये. तर हे पहा आपण थोडी डाळ टाकलेली.
ते कांदे काढून घे, जळून जाते बरं का, ते जळाले का मग ते चव नाही देत.
हा कांदे काढायचे ना, एक काडी घ्या बरं, काडी घ्या, मी कांदे काढून घेते.
आणि चुलीवरचे कांदे भाजले का मग येऊन चवदार लागते भाई.
भाजले का?
आता हा मसाला आहे ना मी काढलेला आहे वड्यासाठी, तर मी हा आहे ना कुटून घेते सगळा. कुटून झाला का मग आपल्याला लगेच त्यासाठी वड्यासाठी पीठ मळून घ्यायचंय. तोपर्यंत आहे ना मसाला भाजून घे सगळा रशीचा.
तर आता आपण मस्तपैकी तवा ठेवलेला आहे चुलीवर आणि चूल पण भारी चालू राहिली. तर आता आपण याच्यावर थोडंसं तेल टाकून घेणार आहे आणि तेल तापल्याच्या नंतर आपल्याला सगळा ह्यो मसाला एक एक करून भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी तव्यावर. ह्यो पहा ह्यो मसाला काढलेला आहे मी ताटावर. थोडेसे शेंगदाणे बी टाकलेले, थोडंसं खोबरं, थोडंसं धणे. तर आता आपल्याला एवढं सगळं एक एक करून भाजून घ्यायचंय तेल तापल्यानंतर.
आता मी ना हा मसाला वाटून घेतला मस्तपैकी खलबत्त्यामध्ये आणि ना थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीर आहे ना चांगली कापून घेते आणि थोडीशी फोडणीला ठेवते आणि थोडी वड्याला टाकीते. थोडी फोडणीला ठेवते आणि जास्त थोडी जास्त घेते वड्याला, कारण चांगले लागत त्याच्यामुळे. तर मी एक मोठी परात घेतली. आता आपल्याला हे सगळं वड्याचा मसाला आहे ना या परातीत काढून घ्यायचा आहे. तर हा मसाला मी सगळा याच्यात काढून घेते. त्याच्यात मीठ ते सगळं मी त्याच्यातच टाकलेलं आहे आधीच. मीठ आणि कसं मग सगळं एकत्र होऊन तर नंतर मीठ टाकलं का मग ते काही ठिकाणी जातं मीठ, काही ठिकाणी जात नाही. आणि आपल्याला वड्यासाठी घ्यायचं आहे बेसन पीठ. तर मी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला मिक्स करायचं आहे थोडंसं गव्हाचं पीठ. डाळीचं पीठ जास्त चिकट राहतं ना, तर मग थोडंसं मी ना गव्हाचं पीठ घेणार आहे, कारण ते मळता बी आलं पाहिजे आपल्याला. आणि हे सगळं आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं एकदम मस्त. आता मी थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे सगळं व्यवस्थित पीठ मळून घेणार आहे. आणि आपल्याला आहे ना आपण जसं चपातीचं पीठ मळतो का तसंच एकदम निब्बर असं पीठ मळायचं आहे, कारण आपल्याला त्या त्याच्या पोळ्यासारखं लाटून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला त्या प्रमाणात आपण पाणी घालून आणि पीठ मळून घ्यायचं. डाळीचं पीठ थोडंसं चिकट राहतं ना, त्याच्यामुळे जास्त पाणी काही घालायचं नाही.
तर हे पहा आता आपलं तेल बी मस्तपैकी तापलेलं आहे आणि आपल्याला लगेच खोबरं भाजून घ्यायचंय. तर असा एक एक करून आपला सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
आता हे पीठ मी एकदम भारी असं मळून घेतलेलं आहे आणि दोन एक पोळ्या होती ना असं एवढं मळलेलं आहे पा. आणि ज्यांना समजा जास्त वड्या आवडायचं आहे त्याच्यामध्ये तर मग त्यांनी थोडं जास्त मळायचं. आता मी दोन एक पोळ्या होती ना असं लाटल्या जाते एवढं पीठ मिळलेलं आहे. तरी बाई एक छोटासा गोळा केलेला आहे आणि आता थोडं पाच मिनिटासाठी याला भिजायलाच ठेवून देते.
तर हे पहा आपला सगळा एक एक करून मसाला भाजून झालेला आहे तव्यावरती. आता आपल्याला हे पण भाजलेलं आहे, हे पण खाली काढून घ्यायचंय. तर हे मसाला भाजलेला आहे आपला आणि आपल्याला आता म्हणजे मसाला भाजलेला आहे ना, तर आता आपल्याला लगेच मसाला पाट्यावर वाटून घ्यायचा आहे. तर आता चला पाट्यावर वाटून घेऊ आपण मसाला.
तर हे पीठ आपलं एकदम आता पाच दहा मिनिटं झाले आणि हे पीठ बी मस्त आपलं आता नरम झालंय. आणि आता आपल्याला आहे ना याला लाटून घ्यायचंय मस्त. आणि थोडीशी हे बा दोन पोळ्याचंच मळलेलं होतं मी अंदाज आपला एक. आणि आपल्याला हे असं मस्त लाटून घ्यायचंय. ते जास्त पातळ बी नाही लाटायची आणि जास्त जाड पण नाही लाटायची याची पोळी. आणि एकदाच पीठ लावायचं, नंतर पीठ जर लावलं ना मग ते जास्त जास्त पिठळ पिठळ दिसत आहे. एकदाच पीठ घेतलेलं आहे मी आता. तर हे बा मी अशी मस्तपैकी लाटून घेतलेली आहे पोळीसारखी. आणि हे बा एवढी जाड आहे, जास्त जाड बी नाही, एवढी जाड अशी आपल्या सम चपातीपेक्षा थोडीशी जाड ठेवायची. आणि सगळ्या बाजून सारखी मस्त लाटून घ्यायची. आणि आपल्याला त्याच्या वड्या बनवायच्या आहे मस्त. आणि अशा लहान लहान वड्या बनवून घ्यायच्या, जास्त मोठ्या नाही बनवायच्या. तर हे बा तुम्ही चाकून बी कापू शकता, तसं काही नाही. मी आता उचटणीच घेतली डायरेक्ट आणि उचटणीना मस्त कापता येत्या. तर हे बा अशा एक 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 कापून घ्यायच्या आपल्याला. तुम्ही चौकोनी कापू शकता, तुम्हाला जशा लागन तशी तुम्ही कापून घ्या. तर मी आता हे सगळ्या अशा कापून घेतलेले आहे मस्त. आणि एका ताटामध्ये मी काढून घेते. सुट्टे सुट्टे टाकायचे मग ते चिटकणार नाही. सुट्ट सुट्ट टाकलं ना पण थोडंसं पीठ बी टाकायचं त्याच्यावर खाली, म्हणजे मग ते काय होतं चिटकत नाही खाली. आणि आता आपल्याला लगेच आदान ठेवायचंय भाजीला. तर आता आहे ना आपल्याला असंच करून दुसरी बी लाटून घ्यायची मस्त.
हे पहा आता मी मसाला बी वाटून आणलेला आहे.
लई पाणी घेतलं त्याच्यात,
तर पाणी जास्त पडलं माझ्याकडून, हाताची लय आग होत होती बाया, त्याच्यामुळं.
हा ना हा ना ते बाजरीनं आज जरा हात लई कापलेले. एवढं लाट एवढं लाटून घे, हा ना लाटून घे लगेच.
लाटायची का?
आपण तोपर्यंत आदान ठेवून देऊन मग.
हा
तर मी कढई ठेवली आता आणि त्यामध्ये मी आता तेल टाकीते दर्शी. तर आपल्याला आता फोडणीला आहे ना कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आहे.
थोडी हळद.
आपलं तेल बी आता मस्त तापलेलं आहे आणि आपल्याला त्याला आता आहे ना कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आहे फोडणीला. आणि थोडीशी हळद टाकायची.
आणि हा थोडासा काळा मसाला आहे, हा थोडासा टाकायचा. काय ग,
तुला जेवायचं?
आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला.
तुला खायचं का? अय सोनपापडी, सोनपापडी,
गुळ नाही टाकायचा दादा, आपल्याला डुबकोड्या करायचे.
गरम पाणी केलं होतं काय?
हा गरम पाणी केलं थोडस.
हा का?
हम्म गुळ नाही आणलेला ना. आणि ह्या पाण्याने आपल्याला चांगली उकळी घ्यायची आता. आपला आदम बी मस्त उकळलेला आहे आता. आणि हे सगळे लाटून बी झाले आपल्या वड्या, कापून पण झालेले आहे. तर आपल्याला आहे ना एक एक सोडायची अशी, सगळ्या संगच नाही सोडायच्या, मग ते काय होतं चिकटा त्या, एक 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 करून सोडायच्या. आणि कोणी कोणी काय करतं अशा डुबुकड्या करतं, नाही तर मग कोणी असं समजा भजेवानी असं तोडून, किंवा आपण आता कसं घट्ट पीठ केलं होतं, समजा पोळ्याचं पीठ मळलं होतं, तर कोणी कोणी भजे करतं का तसं पीठ कालीतं असं, म्हणजे थोडंसं वल्ल आणि ते याच्यामध्ये असं तोडून वडे तोडल्यासारखं करतं, ते बी भारी लागतं. आणि ही पद्धत बी भारी लागते एकदम. सगळे आपल्याला एक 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 सोडून घ्यायचे. आता सगळ्या वड्या आपण टाकून घेतलेल्या आहे आणि त्याला चांगलं असं पाच मिनिटं शिजून द्यायचंय. आणि पाणी जास्त किती मोठं टाकायचं म्हणजे मग ना चांगल्या पाण्यात ना खळाखळा उकळा त्या चांगलं शिजत त्या बी. थोडंसं पाणी जर टाकलं ना मग ते जागीच त्याचा गठ्ठा होतो चिखलाचा, कसं त्याच्यामुळे ना जास्त पाणी टाकायचं आणि चांगल्या अशा खळाखळा उकळून द्यायच्या. पाच मिनिटं झालेले आपण वड्या टाकल्या होत्या, त्याला मस्तपैकी आता उकळी बी आलेली आहे. आणि आता आपल्याला मसाला टाकायचा आहे. तर मसाला वाटून आणलेला आहे आणि आपण त्यात मीठ नव्हतं टाकलेलं, मग एक मी एक चमचा याच्यात मीठ टाकलं आणि दोन चमचा आपण वड्याला टाकलेली होती मीठ. तर हे मीठ मी एकदम मिक्स करून घेते त्याच्यामध्ये आणि हा सगळा मसाला याच्यात टाकून घेते. आणि मग थोड्याशा याच्यात शिजल्या आणि नंतर काही मसाल्यात शिजतील, अशा पद्धतीनं आपलं हे राहतं ते पद्धत करायची. आणि काही मसाल्यात जर शिजलं ना मग त्याचा आरक उतरतो, मग एकच नंबर लागते भाजी. तर हे बघा किती मस्त आपली भाजी. आता पाच एक उकळी जर आली ना तर मग लगेच मस्त शिजून जातील. आणि आता काही राहिलेल्या वड्या याच्यात मसाल्यामध्ये शिजून जातील आता. तर पहा आपल्या डुबुकड्या एकदम मस्त शिजलेल्या आहे. आणि ना आपण वड्याला म्हणजे डाळीच पीठ ते वापरलं, त्याच्यामुळे हे बघा मसाला किती एकदम घट्ट झालेला आहे, त्याचा आराक त्याच्यात मस्त उतरलेला आहे आणि एकदम घट्ट बी आपली अशी मस्त भाजी झालेली आहे.
डुबुकड्या इतक्या भारी राहत्या खायला, तुम्ही खायला नसते आता करून पहा, खाऊन पहा, मस्त राहते एकदम भारी खायला. तर
त्याची चवच अलग राहते एकदम.
चव लय मस्त राहते डुबुकड्याची, एकदम भारी राहते खायला. तर आमच्या डुबुकड्याचा video कसा वाटला तर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये.
तुम्ही बी करून पहा, तुम्ही जर खाल्ले नसेल तर, आणि अशी पद्धत वापरून पहा, एकदम भारी आहे आणि खायला बी एकच नंबर लागत या. तर video जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.